बिग बॉसच्या घराच्या बाहेर येताच घनश्यामने केली निक्कीची पोलखोल आणि सूरजला का बरं तो दिला होता कॉईन याचं सांगितलं रहस्य सगळ्या मीडियाच्या समोर. तर मित्रांनो, हा घनश्यामचा किस्सा नेमकी काय झालेला आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कालच्या भाऊच्या धक्क्यामध्ये घनश्याम हा फायनली घरातून इविक्ट झालेला आहे आणि घरातून इविक्शन झाल्यानंतर घनश्यामनी जे ठिकाणा ठिकाणाने जे इंटरव्ह्यू दिले ते इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की निक्की जसं स्क्रीनवर दाखवते ना त्याच्यापेक्षा जास्त वाईट ती घरात आहे. घरात तिचा गेम हा बघण्यासारखा होता. आम्हाला वाटायचं की निक्की बाहेर हिरोईन दिसत आहे, पण मी बाहेर येऊन जेव्हा सगळे एपिसोड बघितले, जेव्हा माझा स्वतःचा भाग त्याच्यात काय होता तो बघितला, तेव्हा मला कळलं की अरबाज, वैभव, जान्हवी आणि निक्कीच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये मी कुठंच नव्हतो व त्याचाच मला खूप वाईट वाटत होतं. जेव्हा मला कॅप्टन्सीच्या टास्कच्या बाहेर काढलं तेव्हाच मला कळलं की यांच्या मनात माझी लायकी झिरो आहे आणि त्याचमुळं मी सूरजला मत दिलतं आणि सूरजला कॅप्टन करण्यात माझा पण खूप मोठा हात आहे. व त्यानंतर मला हे कळलं की बी टीम पण मला पहिल्यापासून हेट करत होती आणि माझे मित्र होते ते पण माझ्याकडून नव्हते, त्यामुळं मी वोट देऊ तर कोणाला देऊ, तर एकच मला मित्र सापडला सूरज चव्हाण, जो की मला चांगला वाटला, जो मला समजून सांगायचा, मी जे समजून सांगतोय ते ऐकायचा आणि त्याचमुळं मी जाता जाता माझा जो कॉईन होता तो सूरज चव्हाणला दिला. तर मित्रांनो, ही होती घनश्याम दरोडेची सूरज चव्हाणला कॉईन देण्यामागची गोष्ट. तर तुम्हाला काय वाटतं, आता घनश्याम बाहेर निघालेला आहे, पण घनश्यामचे जे फॅन्स आहे ते कोणाला मत देतील, अरबाजला की सूरजला? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.